तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज मुलांना सुट्टी आहे आणि सकाळचे 7:15 वाजलेत. सगळं काम झालं आहे, झाडून काढलं सगळं. आणि इकडं आपलं किचनचं पाणी इथं येतं आहे. इकडं मोगऱ्याच्या झाडाला लावून दिलं आहे. म्हटलं दुसरं पाणीच घालायला नको, सरळ हेच पाणी असं पण वाया जाते आणि मग त्याचा उपयोग तर होईल म्हणून इकडं असं दंड करून पाणी सोडलेलं आहे. आपला मोगरा चांगला फुटला आहे. तुळस पण आहे इथं, तिकडे एक आहे आणि एक पलीकडे होता, ती कलर देताना त्याच्यावर कलर पडला त्यामुळे ते जळून गेलं. का रे सरदार्या, भूक लागली तुला? भूक लागली? कसं फुगतोय, कसं फुगतोय, कसं फुगतोय. रुसलाय ते, आज उशीर झालाय त्याला. चला त्याला प्यायला सोडती, बरं बाकीची कामं करायची. काय म्हणतो, काय म्हणतो? ये ये. काय म्हणतो? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हात नाही चाटायचा माझा, मारायचं नाही काय? हां, बरं वाटतंय त्याला. दिवस मावळतीला गेलाय आणि मी आता चालली गुरांचं बघायला. का रे, का माझ्या मागं मागं येतो? ठीक आहे, आपली पाठ सोडत नाही ती, संगच असतो ती आपल्या. बापू खेळतोय तिकडं पोरांमध्ये. संध्याकाळची वेळ झाली म्हणलं गाईसनी नेऊन बांधावं, पाणी पाजून वैरण टाकावी, म्हणजे गाईंचं आपलं गुरांचं बघून झालं की मग आपलं घरातली कामं करायला रिकामं होतंय. ती कशी येडा मारतीय.
बापू झालं नाही का अजून? आता किती वाजले? आ ए बास कर की बापू, आता गाई न्यायच्या. आबा झाले काय शाळा तुझी? त्यानेच तुझा खेळ चालू झाला फिरून, हसतोय अजून. झालं काम तुमचं? झालं नाही? बर बर बर, जाऊ आपण उद्याच्याला त्यांच्या घरी भेटू आपण. आता काम आहे गायींचं बघायचं, नाहीतर गेलो असतो तिकडं. गाईला सोडते आणि पाणी पाजून बांधते.
मिक्सर मधलं नाही चांगलं.
खरडलेला ठेचा चांगला लागतो. इकडे ठेचा केलाय आणि इकडं आहे भेंडी, इकडं आहे त्या भाकरी. चपाती आहे,
थोडीच आहे, खात नाही ती लेकरं लय म्हणून थोड्याच करते.
पोरं नाही ती खात. तर आता जेवण वाढवून घेतो आम्ही, जेवण करतो. शेंगा फोडल्या त्या आणि आता ह्या राहिल्या त्या बारक्या बारक्या शेंगदाणा आणि पाकडून बी घेतलं. आणि फुटलेले शेंगा बाजूला काढलं. काय करायचं काय ह्याचं फुटलेल्याचं?
ह्याने करपतं का नीट करून केल्यावर व्हायला
पोह्याला छान लागतं ताई फुटल्याला, ठीक आहे ना?
टाकायचं तसंच मग.
मी येते गाईस पाणी पाजू ना.
मी बस केलं, माझा हात दुखते त्या दिसते का, दुसरं काय करू वाटतं.
चालतंय, बस आता तू, मी गाईसनी पाणी पाजून येते.
शेंगा तेवढ्या फोड वाटत नाही त्या लय, पण तो फोडते म्हणलं कसं झोपावं फोडायला.
दोघींनी मिळून फोडलं थोडं थोडं. चल जाऊन.
चालली झाडाखाली आता, मला काय घरात दम निघत नाही.
आणि विशेष म्हणजे काय होतंय माहितीये का, लाईटच नाहीये. सकाळी 8, 8:30ला लाईट जाते, संध्याकाळी 6लाच येते.
झाडाखाली
अवघड आहे लाईटीचं लई. एकतर उन्हाळा भयंकर आहे आणि कसलीच लाईट तर नाही.
त्याला मुंग्या लागते बरोबर,
कशाला ग शेंगदाणा? थांब, गाईसनी पाणी पाजती.
मुंग्या लगेच भरले त्याला नीट करत.
हा गाई आपली अजून इकडं बाहेरच आहे त्या. अगं आई बघ, चपल्या सुद्धा फोळायला लागल्या त्या. नको दार लावू, मी इथंच आहे की.
असू दे,
हात राहायला घेऊन जा मग काय तर तुला.
बसते गडीभर मग.
बरं बरं चालतंय आई.
करमत नाही मला घरात पोरं नसल्यावर.
तिथं काल आहे सगळे चार लेकरं कडे झोंबायची नाही तर रानात काम तरी.
अगं आमच्या इथं वस्ती कमी आहे का, तिकडं वस्ती घरी जरी कोणी नसलं तर
आणि तिथं घर खायला उठतंय का कवा पुढं सुटल वाटतंय.
तिथनं कधी सुटका होईल वाटायला लागलं का नाही.
होय अगं, करमतच नाही थोडं सुद्धा मला कसलंच. पोरं असल्यावर जरा बरं वाटतं, पोरं नसल्यावर वारं वारं सुटतंय.
पोरं आता दुपारपर्यंत येत नाही ती. मी घेते का काहीच नाही पाणी पाजू ना.
मी त्या झाडाखाली बसायला चालली.
आई चालली उमरीच्या, पण त्याचंही पानगळ झाली का, एवढी सावली नाही आता. गाईच नाही पाणी पाजते मी.
The next day.
लांबची गवत नाही ना, समोर ठेवलेली असती. माझ्या हातात घेतली का?
काय झालं? गप उरकलं का? झालं का बायचंच झालं का? हा उरका उरका लवकर, उशीर करू नका, आज जरा उशीरच झालाय.
तरी बघ कसं उशीर करतय.
बापू काय लावलंय तो?
आणायला होता ग कोणी
तुला नीट ठेवायला येत नाही का सांग मला? कोणी पळवलं आता? तोंडाला मास्क नेन काय लावलंय?
कुत्री. अगं लाव तिथं लय होते, वारं लागते.
बर.
गाण्यात ती.
उरक, तिला उशीर होतोय बापू, आणि परत वर रस्त्याने गाडी जास्त ताणू नको. काय सावकाश जा. कसं करते? हो हो हो. आज वातावरण मस्त आहे.
आय बघ की पहिलाच उशीर झाला तुला सांगते अगं.
ए अगं उरकू दे की, अगं करतोय की मी काय मी ही आहे काय?
दर काय आहे का
काय नाही.
अजून वर्ण म्हणतो माणसात कुत्र्या मांजराचा डाव कोण खेळतं.
अगं तुझी बस की.
आज वातावरण असं मस्त आहे, भारी वाटतंय ना. तरी आज इतकं ऊन लागतंय, इतकं ऊन.
लय उशीर होता ना.
8 वाजले.
जाऊ दे, जाऊ दे.
त्याला काय काम नाही गड्या,
कसं आहे बघा, सगळं आबाळ आलेलं आहे, मस्त वाटतंय वातावरण.
सारखं फिरते.
काय
गड्याला काय काम आहे, फिरते सारखं, त्याला उशीर लावतो बापू.
आई म्हणते गडाळाला काय काम आहे, बाय बाय. उगं फिरत राहते, थांबतच नाही थोडं सुद्धा, का नाही बाय?
मग तवर तर गाडी वळवून घ्यावी माझा उरकस.
तिला येते का बापू?
वळ, त्याला काय होतं?
बाई तू शिकून घे बरं गाडी.
लय नखरं चाललं,
तिला मग तू शिकली असती तर
हा
लय नखरं चाललं माझं.
आतापर्यंत गाडीवर गेली नसती का ती एकटीच?
कशामुळे चाललं ते ग? हळूच सांग की.
उरक, उशीर झाला आधीच, उरक. गाडी ताण नको आता, उशीर झाला म्हणून.
बाळा उरक पटकन.
आज एवढंच घेतलंय.
आणि त्यानं खोडा केला ना वाट्याने, मला सांगा आल्यावर, मग मी बघते त्याचं.
करू नको खोडं हो.
आई ते काय सांगायचं होतं की मला बाईने वाटत नाही इथे.
तास लावतो बुटा घालाय तास.
ए बरं, आजीने बोलवलंय तुम्हाला घरी आज जाऊ.
होय होय.
हां येताना, आणि ती पार्सल बी आणायची
बर.
गावात आहे, तात्याने घेऊन ठेवलेलं काय. चालतंय.
या मग नीट. हिरीकडे चालली मी, हिरीच्या जवळजवळ आली, कारण रात्रपाळी पाण्याची लाईट, पाणी घरी येतच नव्हतं. नेमकं काय प्रॉब्लेम झालाय कळलं नाहीच का, पावर कमी असल्यामुळं पाणी मोटर पाणी मारत होती, पाणी काय भरून झालंच नाही. म्हटलं बघून यावं हिरीकडे काय झालंय का, त्याच्यामुळं आली खाली. पहिले हिरीकडे यायला सुद्धा भीती वाटायची, इतकं चगाळ होतं. आता हिरीपसली अडचण काढली, बरं वाटतंय जरा. तरी पण ही नांगरून घ्यायचं होतं बरं का हिरीपर्यंत, पण काय कशामुळे नांगरलं नाही आणि काय माहिती, एवढंच नांगरलंय. काही दगडं मोठी मोठी आधी उचलावं लागते ती काय माहिती. इथं पण नाही वाटत मला तर. अगं इथं पण नाही की ग वाल, पाण्याची पावरच कमी होती का काय नष्ट.
काय तसंच आहे का फिरलंय
हो इथं बी वाल हाय असाच आहे वाल. पक्ष्यांचा का कालवा चालू, बापरे
पारवा आहे का काय?
किती पारवं विहिरीत.
लय खोल आहे की.
मग
पुढं वाटलं
नाही एवढं, पण कालवा का करत होती ह्याच्यात?
बसलेले असते ते कपारीत. हाय तर हाय तसंच आहे की वाला.
पाणी आहे की विहिरीत सुद्धा आहे काय? हा नाही इथं पण पाणी नाही गळत, मग का पाणी येत नव्हतं?
व्होल्टेज कमी असेल गं.
नाही वाल बी तसंच आहे,
इथं बी आहे काय?
तिथंच वाल आहे ग, इथल्या वालचं नाही, इथलं हे खोलून ठेवलेलं आहे ना, हे बसवायचं आहे अजून, बसवलं नाही. ती एक काढाय गेलो दुसरं दुसरं काढाय गेलो, ते राहिलं तर राहिलंच.
ती रिटर्न पाणी सोडता का इकडं?
हा रिटर्न सोडतो पाणी जास्त, ड्रीपवर ही घ्यायचं म्हणलं तर पाणी एवढं फी होतं ना. कधी कधी मग हिथली मोटर चालू करावं लागते आणि वरची बोरची बी, मग त्या टायमाला हिरीत पाणी निम्मं सोडायचं आणि मग बोरचं ते मिळून हे होतं, असं होतं. चला
आले मी बी काय एकटीला बस वाटाना.
कर्म नाही घरी, पण आज वातावरण जरा बदललेलं आहे त्यामुळे बरं वाटते ना काही.
गटू बी आला, गटू बी आला खाली पळत, मग मी बी आले म्हणलं आता आपण बी जाऊ.
गट्टू ती दिवस माझी पाठ कधी सोडत नाहीत. <laughs> गट्टू, ए गट्टू काय करतो तू? ती पहाटे सुद्धा मोटर चालू करा आलता का नाही संग? त्याला माहित नाही तर मागणं आला, पण ही येड आहे.
भोकाय लागल्यावर मी हाय म्हणलं की ग बसला की. चला इकडं ना जाऊ.
<laughs> चला इकडून जायचंय, बरं चल.
इकडं.